सत्यासाठी आमची धडपड, MAHARASTRA NAD NEWS MARATHI. Daryapur शहरामध्ये जनतेचा विश्वास माझ्या पाठीशी, भ- प्रकाश भारसाकळे यांनी केले व्यक्त. एकोणीसशे नव्वद पासून मी दर्यापूर शहराचा विकास केला, त्या कारणाने माझा विजय निश्चित. भाजप, राष्ट्रवादी, युवा स्वाभिमान संपूर्ण एकत्रित आम्ही दर्यापूर नगर परिषद लढत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा बिगुल वाजला आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण दर्यापूर शहरातील नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर आपापले शक्ती प्रदर्शन दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्या अनुषंगाने दर्यापूर शहरात भारसाकळे वर्सेस भारसाकळे लढत पाहायला मागील निवडणुकीच्या पासून संपूर्ण दर्यापूर नगरी ही जनता पाहत आहे. येणारा काळ बघण्यासारखा राहील. परंतु MAHARASTRA NAD MARATHI न्यूजचे संपादक प्रकाश पाटील भारसाकळे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी यावेळेस सांगताना मी एकोणीसशे नव्वद पासून दर्यापूर शहरामध्ये जनतेने माझ्यावर विश्वास टाकला, त्या कारणाने जनता माझ्या पाठीशी म्हणून विजय आमचाच निश्चित. विकास करत असताना सत्ता महत्त्वाची आहे. सत्ता त्यासाठी केंद्रात महाराष्ट्रात आमची सत्ता, विरोधकांजवळ काही शिल्लक नाही, फक्त टिप्पणी करत असतात. यावेळेस ते बोलत होते.
नलिनीताई भारसाकळे त्यांच्यासोबत सुद्धा प्रश्न विचारण्यासारखा आहे. मागील असलेला पाच वर्ष असलेला विकास आणि त्यानंतर अधिक पाच वर्षानंतर अधिक उमेदवारीमध्ये तुम्ही उतरत आहे, काय सांगता?
मला नगराध्यक्ष नगराध्यक्ष यासाठी व्हायचं होतं की मला अजून पण पाच वर्षे विकास करायचा आहे. पाच वर्षे मी भरपूर विकास केलेला आहे आमच्या नगर परिषदेचा आणि पुन्हा पण हाच विकास करणार आहे.
त्याचप्रमाणे मागील असलेले जे पाच वर्ष आपण काम केलेले आहे, त्यानंतर काही कामं असले राहिलेले आहे, त्या त्याबद्दल काय सांगसाल?
जो रखडलेला विकास आहे तो मी पुन्हा नगराध्यक्ष जर झाली तर मी पुन्हा तो विकास करणार आहे.
संपूर्ण जनतेचा सगळ्यात महत्वाचा तुमच्यावर विश्वास आहे की मागील तुम्ही जे काम केलेलं आहे त्या कारण अपेक्षा आहे त्यांना का नलिनीताई भारसाकळे नगराध्यक्ष व्हाव्या?
माझ्यावर सगळ्यांचाच विश्वास आहे की नगराध्यक्ष व्हावा.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं मत आहे की ज्या आता सध्या मोदीच्या नेतृत्वात, मोदी साहेबांच्या नेतृत्वात आपल्या देशात सत्ता आहे भाजपची, त्याच्यानंतर माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची सत्ता आहे राज्यात. विकासाचा दृष्टिकोन जर विचार केला, विकासाचा जर आपल्याला जर काही विकास जर साध्य करायचा असेल दर्यापूर तालुक्यामध्ये, या नगरामध्ये, तर अवश्य भाजपची सत्ता व राष्ट्रवादी अजित पवार गट याची सत्ता येणं आवश्यक आहे.
येणाऱ्या पाच वर्षात काय विकास झाला पाहिजे असं तुम्हाला वाटते?
विकास झाला पाहिजे आणि विकास झाला आहे मला.
माननीय श्री प्रकाश पाटील भारसाकळे अकोटचे आमदार असताना आज सुद्धा हयात आमदार आहेतच ते. नेमक्या दोन तीन वर्षात पाच दहा कोटीचे कामं त्यांनी नगर परिषद दर्यापूर येथे आणले आणि हे साध्य झालं फक्त भारतीय जनता पार्टीची सत्ता, देवेंद्र फडणवीस यांची सत्ता आपल्या राज्यात असल्यामुळे साध्य झालं. एव्हाना हे साध्य होत नव्हतं.
आणि काय काय विकास झाला हे तुम्ही थोडक्यात सांगू शकता आम्हाला?
विकास तुम्ही आता फिरत आहे इथं, असा एकही रस्ता नाही आहे जो सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेला नाही आहे. घराघरात नळ आहे प्रत्येक ठिकाणी. आता साधारण लोकांना, सर्वसामान्य जनतेला पाहिजे काय सांगा? पैसा पाहिजे, आपला पाहिजे नाही पाहिजे. सर्वसाधारण जनतेला काय पाहिजे? दिवा बत्ती, रोड, नाले, रस्ता एवढं पाहिजे. जे राहिलेलं काम आहे, राहिलं नाहीच आहे. अक्षरशः संपूर्ण विकास झालेला आहे दर्यापूर नगरीचा. छोटे मोठे कुठे होत असते ते तर राहणारच आहे. ते आता येणाऱ्या काळात, या भविष्यात ते करण्याचे प्रयत्न नलिनीताई भारसाकळे यांच्या माध्यमातून होऊन जाते.
सत्यासाठी आमची धडपड. MAHARASHTRA NAD NEWS मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.